महाराष्ट्रातील लाखो तरुणांची वाट बघितलेली संधी अखेर आलेली आहे. होय मित्रांनो, महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. आता वेळ आली आहे तुमच्या खांद्यावर खाकी वर्दी चढवायची. देशसेवा, सन्मान आणि अभिमान या तिन्ही गोष्टी एकाच एकच आणण्याची ही ती भरती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पात्रता काय आहे, परीक्षा पद्धत कशी आहे, अर्ज कसा करायचा आणि या भरतीसाठी तयारी कशी करायची, संपूर्ण माहिती या एकाच ठिकाणी. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, कारण हा व्हिडिओ ठरणार आहे तुमच्या स्वप्नातील वर्दीच्या पहिल्या पावलांचा मार्गदर्शक. महाराष्ट्र सरकारने पंधरा हजार तीनशे एकतीस पदांची मोठी भरती जाहीर केलेली आहे. ही भरती राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये होणार असून यात पोलीस शिपाई, चालक, बँड विभाग आणि कारागृह पोलीस अशा विविध पदांचा काय करण्यात आलेला आहे, समावेश करण्यात आलेला आहे. अर्जासाठी अधिकृत वेबसाईट आहे, तुम्हाला W W dot Mahapolice dot G O V dot in या ठिकाणी ती दिलेली आहे. एच टी पी महा Majhi Naukri डॉट इन किंवा पोलीस भरती यावरती तुम्ही क्लिक केला तरी तुम्ही त्या ठिकाणी अधिकृत वेबसाईटवर जाल. त्यासाठी शैक्षणिक पात्र काय आहेत, पात्रता काय असणार आहे? उमेदवार दहावी किंवा बारावी उत्तीर्ण असावा. त्यांची वयोमर्यादा सामान्य वर्गासाठी अठरा ते पंचवीस वर्ष आहे आणि राखीव जे वर्ग आहेत त्या वर्गानुसार त्याच्या वयानुसार किंवा शासनानुसार वयात थोडीशी सवलत देण्यात येणार आहे. शारीरिक पात्रता आहे, पुरुषासाठी किमान उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर असली पाहिजे आणि महिलांसाठी किमान उंची एकशे पंचावन्न सेंटीमीटर असली पाहिजे. छाती पुरुषामध्ये एकोणऐंशी सेंटीमीटर न फुगवता आणि फुगवल्यानंतर चौऱ्याऐंशी सेंटीमीटर असणं आवश्यक आहे. शारीरिक चाचणीसाठी तुम्हाला पुरुष सोळाशे मीटर धावणे आहे आणि महिलांसाठी आठशे मीटर धावणे, लांब उडी, गोळाफेक अशा चाचण्या देखील या ठिकाणी असतील. तर यामध्ये परीक्षा पद्धत कशी असणार आहे, लेखी परीक्षा तपशील असणार आहे, प्रश्नसंख्या असणार आहे शंभर आणि वेळ असणार आहे तुमच्याकडे नव्वद मिनिटे आणि यासाठी तुम्हाला विषय असणार आहे सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, मराठी भाषा व्याकरण, गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी. एकूण गुण आहेत शंभर आणि प्रत्येक बरोबर उत्तराला तुम्हाला मिळणार आहे एक गुण. अर्ज प्रक्रिया कशा पद्धतीने असणार, अधिकृत संकेतस्थळावर तुम्हाला जायचं आहे W W dot Mahapolice dot G O V dot in police भरती यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला वैयक्तिक माहिती त्यामध्ये पूर्ण करायची, आवश्यक कागदपत्रे अपलोड करून अर्ज पूर्ण भरायचा आहे. फॉर्म सबमिट करून त्याची प्रिंट आउट काढून घ्यायची आहे आणि अर्जाची सुरुवात झालेली आहे या महिन्यामध्ये नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये आणि अंतिम तारीख लवकरच अधिकृतरित्या जाहीर केली जाणार आहे. मला तयारी टिप्स करायच्या. लेखी परीक्षेसाठी तुम्हाला दररोज जी के, गणित आणि मराठी व्याकरणाचे दोन तास अभ्यास करायचा आहे आणि मागील वर्षाच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या प्रश्नपत्रिका नीट आणि व्यवस्थितरित्या तुम्हाला काय करायचं आहे, सोडवायच्या आहेत. शारीरिक तयारी ठेवायची आहे, दररोज सकाळी धावणे सुरू ठेवायचं आहे. फिटनेस, डाएट आणि झोप याकडे चांगल्या पद्धतीने लक्ष द्यायचं आहे. धावणे आणि स्टॅमिना वाढवण्यासाठी नियमित सराव करणं खूप अतिशय आवश्यक आहे. आणि याची निवड प्रक्रिया कशा पद्धतीने असणार आहे, याची निवड प्रक्रिया तीन टप्प्यामध्ये होणार आहे. पहिली टप्पा आहे लेखी परीक्षा, ज्यामुळे तुम्हाला लेखी पेपर द्यावा लागणार आहे आणि त्यानंतर दुसरा टप्पा असणार आहे शारीरिक चाचणी, म्हणजे तुमची पीईटी आणि पीएसटी असणार आहे. त्यामुळे तुम्हाला ती पार केला तर तुमच्यानंतर शेवटचं असणार आहे ते म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, कागदपत्र पडताळणी. अंतिम निवड ही मेरिट लिस्टनुसार केली जाणार आहे. एकदा निवड झाल्यावर तुम्ही होणार आहात महाराष्ट्र पोलीस दलाचा एक भाग, देशाच्या अभिमानाचं प्रतीक. तिने जर तुम्ही ध्येय पोलीस होणार आहे तर आजपासून तयारीला सुरुवात करा.
कारण हीच तुमची एक संधी आहे, वेळ आहे. तर हा व्हिडिओ शेअर करा पुन्हा इच्छुक उमेदवारापर्यंत, लाईक करा, कमेंट करा आणि ब्रेन बूम मराठीला काय करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.